आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. मीरा भाईंदरच्या राड्यासाठी फडणवीस जबाबदार, खासदार सुप्रिया_सुळे यांचा आरोप. जनसुरक्षा_अधिनियम कायद्याविरोधात रिपब्लिकन सेनेची निदर्शने. पैठणच्या थापटी_तांडा कुलस्वामिनी कला केंद्रात नृत्याच्या नावाखाली अश्लील_प्रकार आणि वकिलावर हल्ल्याचा नाशिक वकील_संघाकडून निषेध. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मीरा भाईंदर येथे काल झालेल्या राड्यासाठी राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीसच जबाबदार असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया_सुळे यांनी केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेनुसार सशक्त लोकशाहीत प्रत्येक भारतीयाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, असं त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलं. सुप्रिया_सुळे यांनी काल राज्यातील विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनात सहभाग घेतला. राज्य सरकारने महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा_अधिनियम 2025 या नावाने नवा कायदा करण्याचा घाट घातलाय, तो रद्द करावा अशी मागणी करत रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. महाराष्ट्रात आधीच प्रचलित असणाऱ्या कायद्याचा योग्य वापर झाल्यास कायदा आणि सुव्यवस्था योग्य प्रकारे राहू शकते, मात्र या नवीन विधेयकामुळे सामान्य जनतेच्या संविधानिक अधिकारावर गदा येऊ शकते, त्यामुळे हा कायदा तात्काळ रद्द करावा अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रकांत खंडाईत यांनी केली. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावर अवैध धंद्याचं प्रमाण वाढलंय. या ठिकाणच्या थापटी_तांडा कुलस्वामिनी कला केंद्रात नृत्याच्या नावाखाली अश्लील_प्रकार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून उघडकीस आणलाय. या कला केंद्रात येणाऱ्या ग्राहकांना विना परवाना दारू पुरवली जाते, तसेच या ठिकाणी अश्लील नृत्य होत असल्याचे बाब छाप्यादरम्यान उघडकीस आली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. नाशिकचे वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर 4 दिवसांपासून गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला केला होता. या भ्याड जीवघेणा हल्ल्यानंतर वकील वर्गाच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर वकील सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी वकील संघाकडून नाशिक जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी नाशिक जिल्ह्यातील वकील बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दिनांक 2 जुलै रोजी आमचे वकील सहकारी ज्ञानेश्वर बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, त्या निमित्ताने तसेच वकील वर्गाची अनेक वर्षापासून असलेली प्रलंबित मागणी वकील सुरक्षा कायदा हा केंद्र शासन व राज्य शासनाने पारित करावा या मागणीसाठी आज नाशिक वकील_संघातर्फे या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. अनेक वर्ष प्रलंबित असलेली आमची मागणी ही शासनाने त्वरित पूर्ण करावी. आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत आणि निश्चितच जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही विधान भवनावर देखील धडक मोर्चा काढणार आहोत. आणि जे कायद्याचे रक्षक आहेत त्यांनाच आज या ठिकाणी विनंती करावी लागते, ही खरंच खेद आहे. शासनाने आमच्या या मागणीकडे निश्चितच त्वरित लक्ष द्यावं. कालच आपले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत सत्यजित तांबे यांनी या प्रसंगी विधानसभेत प्रश्न मांडला. त्यांचं मी या ठिकाणी वकील संघातर्फे आणि राज्यातील सर्व वकील वर्गातर्फे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नंदुरबार जिल्ह्यात होत असलेल्या संततधार पावसामुळे अनेक धबधबे प्रवाहित झालेत. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील दापूर धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. मात्र या ठिकाणी सुरक्षेचा अभाव असून काल धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आलेले पर्यटक अचानक पाणी वाढल्याने पाण्यात अडकले. अडकलेल्या पर्यटकांना स्थानिकांकडून बाहेर काढण्यात आले. या ठिकाणी प्रशासनाने सुरक्षा रक्षक नेमावेत अशी मागणीही स्थानिकांनी केली आहे. पुणे रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भुयारी मार्ग सध्या अत्यंत दुरावस्थेत आहे. या मार्गात दारूच्या रिकाम्या बाटल्या, गुटख्याच्या पिचकाऱ्या आणि उघड्यावर लघुशंका करणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे दुर्गंधी पसरली असून आरोग्याच्या दृष्टीनेही हा भुयारी मार्ग धोकादायक ठरतोय. हा मार्ग थेट पुणे स्टेशनला जोडणारा असल्यामुळे महिला प्रवाशांना विशेष अडचणींचा सामना करावा लागतोय. तातडीने स्वच्छता आणि सुरक्षिततेची उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. यवतमाळच्या मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालयातील कृषी विभाग 7व्या सत्राच्या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना कीटकनाशक फवारणीबाबत मार्गदर्शन केलं. गहुली हेटी भागातील शेतकऱ्यांनी कीटकनाशक फवारणी किट वापराबाबत मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी फवारणी पंप, चष्मा, मास्क, हातमोजे, अंगवस्त्र या सर्व वस्तूंचा उपयोग कसा करायचा हे प्रात्यक्षिक दाखवलं. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का, जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून पावसाने जोर लावल्यामुळे येवला तालुक्यातील शेतकरी आता नव्या संकटात सापडलेत. बदलते वातावरण आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांनी लावलेल्या कोबी पिकावर किडीसह इतरही रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढू लागलाय. त्यामुळे पीक वाचवण्यासाठी मजबुरीने महागडी औषधे फवारण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात मोठी वाढ झाली असून सरकारने भाजीपाल्याचे दर स्थिर ठेवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होती आहे.
नाव रामदास वसंत लोखंडे, राहणार देवरगाव, तालुका येवला. मी कोबी पिकाची 2 एकरावर लागण केलेली आहे, पण बदलत्या वातावरणामुळं कीटकनाशके, बुरशीनाशके अतिप्रमाणात मारायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे शासनाने भाजीपाल्याचे दर हे स्थिर ठेवावे आणि शेतकऱ्यावर भरपूर असा लक्ष द्यावे. दिवसापूर्वी अवकाळी पावसाने झालेले पंचनामे, मकाचे पिकं नुकसान झालेले, उकळून गेलेले रानं याची शासनाने दखल घ्यावी अशी आमच्याकडून सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
बीडमधील महादेव मुंडे खून प्रकरणाबाबत त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आरोपींच्या अटकेसाठी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे सर्व कुटुंब उपस्थित होते. आरोपीला तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. 8 दिवसात आरोपींना अटक न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी सर्व कुटुंबियांनी पोलिसांना दिलाय. 1.5 वर्ष झाले आम्हाला न्याय मिळाला नाही, त्यामुळे आमचा संयम संपल्याचं मुंडे कुटुंबियांनी सांगितलं.
आज आता मी पूर्ण माझ्या फॅमिलीसोबत इथं आले आहे. SP सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे, तरी पण SP sir म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू. आम्ही निवेदन बी दिलं आहे SP सरांना. हे सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मदहनाचा त्यांना इशारा दिला आहे. 8 दिवसात आरोपी नाही अटक झाली तर.
मात्र या अगोदरही तुम्ही अशाच पद्धतीने केलं, मात्र प्रत्येक वेळेस समजूत काढली जाते आणि परत आरोपी निष्पन्न झालेत का नेमकं त्याच्या संदर्भात काय काही तुम्हाला सांगितलं की SPने आश्वासन दिलं काही?
SP सरांनी काही नाही, ते म्हणले आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणले. SP सरांनी काही असं दिवस दिले नाहीत. मग तर आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचं आत्मदहन 8 दिवसात होईल म्हणून आम्हाला, कारण आम्ही खूप थकून गेलो, आता संयमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा. आता 1.5 वर्ष झाले, किती दिवस आम्ही सतत फिरायचं. ते लेकरांची शाळा, ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी इथपर्यंत आले आहे. मग लेकरांचं करिअर बी माझ्या मागं आहे. किती दिवस ह्यांच्या चक्रा घालायच्या. आता ही तिसरी चक्कर आहे माझी SP सरांकडं, तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणल्यास काय करायचं, काय करायचं. हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे. आता शेवट आमचा आत्मदहन.
ऑनलाईन गेम खेळताय तर सावधान, कारण कोल्हापूरच्या राधानगरीत 6वीत शिकणाऱ्या मुलाने वडिलांच्या अकाउंटवरील 5 लाख रुपये ऑनलाईन गेममध्ये उडवलेत. काबाड कष्ट करून शेतकऱ्यानं म्हैशीचा गोठा वाढवण्यासाठी जमवलेले पैसे त्याच्या 6वीत शिकणाऱ्या मुलाने ऑनलाईन गेमच्या नादात घालवलेत. यातूनच त्या शेतकऱ्याची तब्बल 5 लाख रुपयांची सायबर फसवणूक झाली आहे. फ्री फायर गेम खेळताना ऑनलाईन आभासी शस्त्र विकत घेण्यासाठी UPI ॲपचा वापर केला गेल्याचं सायबर पोलिसांच्या तपासात आलंय. मुलाच्या हातात मोबाईल देताना सावधानता बाळगावी असं आवाहन पोलिसांनी केलंय.
हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांच्या जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईलमध्ये असतो आणि मुलं ही लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फसव्या प्रकारच्या गेम आहेत आणि लहान मुलांना मग त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा, तुम्हाला ही गन घ्यावी लागेल, तुम्हाला ही गन घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील. आणि ज्यावेळेस एखादं तशी गेम खेळत असतात ती मुलं, त्यावेळेस ते टीम फॉर्म करतात. एक 5-6 जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असते. मग ती टीम जी असती ती कधी कधी ती ओरिजिनल टीम पण नसती, त्याच्यामध्ये असे चिटर लोक पण इन्व्हॉल्व झालेले असतात. आणि मग ते त्या मुलाला तो त्याच्या टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही गन घ्यावं लागेल, मग हे माझ्यासाठी सुद्धा पैसे डाउनलोड करत, अशा पद्धतीनं हे पैसे जे असतात ते जातात.
या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.